शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वाच्या बातम्या. गारपीट आणि अवकाळी पावसामुळे झाले होते प्रचंड नुकसान, त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना मिळणार भरपाई, एकशे तीन कोटी झाले मंजूर. राज्यामध्ये जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी राज्य शासनाने दोन ऑगस्ट रोजी निधी मंजूर केला आहे. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्यात फेब्रुवारी ते एप्रिल या तीन महिन्यात अवेळी पावसाने नुकसान झालेल्या त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यासाठी एकशे तीन कोटी चौतीस लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. बाधित शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादित रक्कम डीबीटीद्वारे बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने नियोजन सुद्धा केलेले आहे. यामध्ये जिरायत पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मिळणार आहे. तसेच बागायती पिकांना हेक्टरी सत्तावीस हजार रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे व बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये असा नुकसान भरपाईचा निधी मिळणार आहे. कुठल्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार नाही बघा. शेतकऱ्यांना एका हंगामातील पिकासाठी एकच वेळेस नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे गत रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी हरभरा, गहू व इतर पिकांची नुकसान भरपाई म्हणून अनुदान घेतले असेल किंवा अनुदान मंजूर झाले असेल तर अशा शेतकऱ्यांना फेब्रुवारी ते मे महिन्यात झालेल्या नुकसानीचे जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातल्याने हाती आलेले पीक शेतकऱ्यांना गमवावे लागलेले आहे. पिकांचे नुकसान झाल्याने उत्पादनात सुद्धा प्रचंड घट निर्माण झालेली होती. तसेच मंडळ अधिकाऱ्यांच्या रजा आंदोलनाने शेतकरी हवालदिल झालेले आहेत. या गोष्टीकडे जिल्हा प्रशासनाचे सुद्धा दुर्लक्ष असून यावरती तोडगा काढण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. ओल्या दुष्काळाचे सावट, पुन्हा पावसाची रिपरिप, विविध भागात सातत्याने पाऊस, शेतकरी व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकऱ्यांना अनुदान मिळवण्यासाठी ई पीक पाहणी आवश्यक असणार आहे. संग्रामपूर तालुक्यात खरीप हंगामात सोयाबीन, तूर, कपाशी, मका यासह विविध पिकांचे उत्पादन घेण्यात येते. शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्तीत नुकसान झाल्यास त्यांनी मदत मिळावी तसेच कृषीविषयक योजनांचा त्यांना लाभ मिळावा याकरता ई पीक पाहणी शेतकऱ्यांना करणे गरजेचे आहे. मात्र अनेक वेळा ई पीकच्या फेऱ्यात शेतकरी अडकल्याचे चित्र तालुक्यात दिसून आले आहे. अकोला जिल्ह्यामध्ये जुनी पेन्शन संघटनेचा एल्गार, सरसकट योजना लागू करण्याची मागणी, एकच मिशन जुनी पेन्शन, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. शेत शिवारात साचले पाणी, पिके पिवळे पडण्याचा धोका, पंचगव्हाण परिसरातील चित्र, सतत पाऊस, शेतकऱ्यांची चिंता वाढली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. महायुती शासनाने कोट्याधीशांची दहा लाख कोटी रुपये कर्जमाफी केली, परंतु हिवाळी अधिवेशनात घोषित केलेली कर्जमाफी अद्यापपर्यंत करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आता उमटत असून शासनाने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. आष्टी तालुक्यामध्ये कारवायांचे सत्र सुरूच, कडक कारवाई होत नसल्याचे प्रमाण वाढले, पावडर वापरून दुधाचा काळा बाजार, आष्टी तालुक्यामध्ये भेसळ करणारे रॅकेट झाले सक्रिय. अंबाजोगाई तालुक्यात अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करा, शेतकरी चिंतेत, ढगाळ वातावरणाचा पिकांवर परिणाम.
हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन हजार पदांची भरती, सुशिक्षितांना सहा महिने रोजगार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, शासकीय निमशासकीय आस्थापनांचाही समावेश. पुष्य नक्षत्राची लाभली साथ, आश्लेषाचे गाढव तारणार का? पंधरवाड्यापासून संततधार पाऊस, नाल्याकाठ्यांच्या शेतात साचले पाणी. सद्यस्थितीमध्ये बाजारात शेतमालाचे भाव पडतेच, शेतकरी सापडला आर्थिक कोंडीमध्ये. पावसाला जोर नसल्याने शेतकऱ्यांसह व्यापारी हवालदिल, खाद्यतेलाचे भाव. जालना बाजारपेठ सणासुदीमुळे सोने चांदी पुन्हा महागले, तूर हरभऱ्यात तेजी तर बाजरी सोयाबीनमध्ये मंदी कायम. नारी शक्ती दूत मोबाईल ॲप चालेना, पोर्टल फॉर्म घेईना, बहिणी रुसल्या, मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यानंतर झाली अडचण, तक्रारीमध्ये झाली वाढ. लातूर जिल्ह्यामध्ये वीस दिवसांपासून स्वस्त धान्य वाटप रखडले, लाभार्थ्यांचे मात्र दुकानदाराकडे खेटे. ई पास मशीन चालत नसल्याने एक हजार तीनशे पन्नास दुकानदार करणार परत. इंडिया पेमेंट पोस्ट बँकेचे पाच लाख खातेदार, सहाशे पोस्टमॅनद्वारे पोस्टाची घरपोच सेवा. परभणी जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांमधून संताप, चारशे सहा कोटी वाटले, पिकांचे नुकसान आम्ही वंचितच. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये परभणी तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या नुकसानीचा आढावा घेत विमा कंपनीकडून पंच्याऐंशी कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांचे वाटप करण्यात आले होते. अमरावती जिल्ह्यात अवकाळीचा एकशे सदुसष्ट कोटींचा निधी मंजूर. जानेवारी ते मे दरम्यान ज्या पिकांचे नुकसान झालेले आहे त्या अशा लाभार्थींना त्यांच्या खात्यामध्ये हा निधी जमा करून देण्यात येणार आहे.